नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत माय इंग्लिश बुक ग्रेड वन मधील one point six fun with sounds B C P T A page number एटवरील look, listen and repeat. पहा, ऐका आणि पुन्हा म्हणा. बी हे अल्फाबेट बघू. माझ्या मागे म्हणा. B, B for bike, B I K E, bike म्हणजे दुचाकी. B for bat, B A T, bat म्हणजे क्रिकेटची bat. B, B for bus, B U S, bus शाळेची bus. B for box, B O X, box म्हणजे डब्बा. आता आपण सी हे अल्फाबेट बघू. C, C for cat, C A T, cat म्हणजे मांजर. C for cup, C U P, cup चहाचा cup. C for car, C A R, car म्हणजे गाडी. C for cow, C O W, cow म्हणजे गाय. आता आपण पी हे अल्फाबेट बघू. P, P for parrot, P A R R O T, parrot म्हणजे पोपट. P for puppy, P U P P Y, puppy म्हणजे लहान कुत्रा. P for pigeon, P I G E O N, pigeon म्हणजे कबूतर. P for pen, P E N, pen म्हणजे पेन. आता आपण टी हे अल्फाबेट बघू. T, T for top, T O P, top म्हणजे भोवरा. T for teddy, T E D D Y, teddy म्हणजे खेळण्यातील भालू.
T for tiger, T I G E R, tiger म्हणजे वाघ. T for table, T A B L E, table म्हणजे टेबल. आता आपण ए हे अल्फाबेट बघू. A, A for ant, A N T, ant म्हणजे मुंगी. A for axe, A X E, axe म्हणजे कुऱ्हाड. A for ankle, A N K L E, ankle म्हणजे पायाचा घोटा. A for apple, A P P L E, apple म्हणजे सफरचंद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.